ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
इयर्समध्ये ते चतुर जसं भाषेचा फरक पडतो, तशा काय गमती जमती झाल्यात का तुमच्या दोघांच्या बाबतीत?
नाही नाही नाही, तसं काही नव्हतं, कारण त्यांची स्क्रिप्ट होती, ती बघितल्यानंतर आपल्याला ते गोल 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 बघून आपल्याला अशीच चक्कर येईल. सो त्याच्यामुळे ते नाही, आपली स्क्रिप्टच आम्ही ऑलवेज फॉलो केली आणि त्यांनी फक्त आम्हाला सांगायचं ते. कधी कधी काय व्हायचं की त्यांना काय सांगायचं आहे हे आम्हाला न कळल्यामुळे मग ते आम्हाला ते करून सुद्धा दाखवायचे. आणि त्यांची गंमत अशी आहे ना, तुम्ही म्हणालात ना ते पॅशनेट किती आहेत सिनेमाच्या बाबतीत, त्याच्यावर गमतीशीर किस्सा सांगतो. ते ना सुरुवात करायचे हिंदीतनं समजवायला आणि नंतर मग सीन समजवता समजवता ते इतके घुसायचे त्या सीन मध्ये की ते एका पॉईंट नंतर इधर से आता ऐसा करेगा, ऐसा करेगा, असं सगळं ते त्यांच्या भाषेत सुरू करायचं. सो पुढचं ना संभाषण सगळं त्यांच्या भाषेत व्हायचं, पण ते खूप टेन्शन असायचं त्यांना की हा सीन कम्प्लीट करायचा आहे आणि ते सगळं युनिट आहे आणि सगळं त्यांच्याकडे परत 7 ते 7च शिफ्ट, म्हणजे ते लोक 7च्या नंतर काम नाही करायचे. सो त्याच्यामुळे आम्ही रोज 6 ते 6 एवढंच काम केलंय आम्ही आणि संडेला सुट्टी. सो असं त्यांच्याकडे सगळं शेड्यूल होतं सिनेमाचं. आपल्याकडे काय गणपतीचा पहिला दिवस असला काय किंवा दिवाळीचा पहिला दिवस असला तरी पण आपण आपलं घर नाही येतो शूटिंगला, पण ते तसे नाही आहेत, त्यांनी ते सगळ्या गोष्टी ते फॉलो करतात. सो त्याच्यात ते त्यांना टेन्शन असत होतं, तो इतके पटपट येऊन काहीतरी आम्हाला सांगून जायचं ना, तो कधी कधी तर कळायचंच नाही. मग आम्ही काय कळलं असं व्हायचं, मग आम्ही ना सर नाही समजा, हा मग ते सांगायचे. पण ते काय होतं ना, मी तुम्हाला म्हटलं तसं की एका पॉईंट नंतर असं झालं ना की आम्हाला कळलं की त्यांना काय म्हणायचं आहे ते. सो त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलं की ते आमच्यापर्यंत पोहोचत होतं आणि ते इतक्या प्रामाणिकपणे सांगत होते, ते आमच्यापर्यंत पोहोचत होतं. सो क्रेडिट यांचं आहे.
प्रणव, एक प्रश्न होता.
हा.
आता तू साऊथच्या मूवी म्हणजे त्या फायटिंग मध्ये तू चित्रपट केले, तुला जर आता टॉलिवूडच्या ऑफर आल्या किंवा साऊथच्या ऑफर आल्या तर, कारण येतील आता ते साऊथ स्टाईल फायटिंग.
हा. अरे सर, मी तुम्हाला खरं सांगतो, खोटं नाही सांगत, मला ही फिल्म करत असताना मल्याळम फिल्मची ऑफर आली होती.
हा, मी म्हटलं की नाही,
पण आम्ही ऑलरेडी स्ट्रगल करायला सुरुवात केलंय.
हा.
कारण ते साऊथच्या मूवीमध्ये एखादा हिरो असं दाखवतात, त्याला काही म्हणजे तो वाटत पण नाही की एवढी फायटिंग करेल.
हा हा.
तर तशा पद्धतीने तुला जर काही चित्रपट मिळाले.
नाही नाही, ही फिल्म करत असताना मला मल्याळम फिल्मची, मला माहिती नाही कसं आलं, कुठून माझं नाव गेलं, मला खरंच माहिती नाही. पण मला आली, आम्ही मुंबईत त्याचं एक छोटं ऑडिशन केलं, सगळ्या गोष्टी झाल्या. पण त्यांना ना म्हणजे मला ती भाषा शिकायची होती आणि त्याला लागणारा वेळ खूप मोठा होता आणि तेवढं सगळं तिकडे जाऊन काम करणं माझ्यासाठी शक्य नव्हतं, म्हणून मला ते जमलं नाही. पण मला आली होती ऑफर, मला खूप लोकांनी सांगितलं की तू तिकडे जाऊन कर. पण मी खरं सांगू का, मला ना हिंदीचे पण खूप सिनेमे येतात, पण मला असं वाटतं की जसं ते लोक विचार करतात ना साऊथ मधले लोक, की आम्ही आमच्या भाषेतला सिनेमा करणार म्हणून आणि नंतर आम्ही हिंदीला प्रेफरन्स देऊ, तसं मला असं वाटतं की मी सुद्धा माझ्या भाषेत मला मिळतेत की कामं, मला काय गरज आहे की दुसऱ्या भाषेत जाऊन केलंच पाहिजे आणि त्या भाषेत जाऊन केलं पाहिजे, इथे ग्लॅमर जास्त आहे. अरे मला इथेच लोक ओळखतात, तर मला त्याची गरज काय आहे अजून पुढे जाऊन ओळख निर्माण करण्याची. माझा सिनेमा ज्या वेळेला एखादा डब होईल त्या भाषेमध्ये आणि तिकडच्या लोकांना आवडेल आणि ते लोक मला संपर्क साधतील, मला असं वाटतं की तो माझ्यासाठीचा मोठा दिवस असेल.
पण 5 मराठी सिनेमाचं मानधन एका मल्याळमला मिळेल ना तेवढं सांग.
पण मानधनाने काय होणार आहे हो सर? मानधन पैसे संपतात हो, काम आपलं कंटिन्यू राहिलं पाहिजे ना.
त्या हिरोईनने हा टाळी वाजवली बघ.
ती हुशार आहे.
सांग सांग सांग.
डब होणार आहे का हा
तिला पटलं ते.
सांग सांग.
साऊथमध्ये हा?
हो, हैदराबादमध्ये सुद्धा ही फिल्म रिलीज होणार आहे आणि मी थोडंसं वेगळं मत मांडेन माझं.
हा तुला.
प्रणव म्हणाला की तो मराठीतच काम करेल, पण सरांनी तर ऑलरेडी मला साऊथ इंडियन फिल्म इंडस्ट्रीची हिरोईन ऑलरेडी करून टाकलंय, कारण त्यांनी भरपूर काही स्क्रिप्ट्स मला ऐकवले आणि त्यांचे जे फ्रेंड्स आहेत बाकी डिरेक्टर्स, तर त्यांची पण इच्छा आहे की मी त्यांच्या प्रोजेक्टसाठी साईन करावं. पण मी असं म्हणेन की एक मराठी मुलगी म्हणून जर मला दुसऱ्या भाषांमधनं ऑफर येत असेल तर मी त्या 100% स्वीकारेन, कारण जरी मी त्या भाषेत शूटिंग केलं, त्यांच्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम केलं, तरी मी प्रमोशन करायला मराठीत का होईना आपल्या पुण्यातच येईन ना हो.
हो.
त्यामुळे मी तर पुण्याची आहे, हुजूरबागेची विद्यार्थिनी आहे, त्यामुळे मराठी कुठेही गेली तरी सुटणारी भाषा माझ्यासाठी नाही आहे. त्यामुळे जर ऑपॉर्च्युनिटी असेल, माझं लक असेल, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असतील, तर मी नक्कीच त्या इंडस्ट्रीमध्ये काम करेन आणि आत्तापर्यंतचं जेवढं काम ठामपणे केलं तेवढंच ठामपणे काम करेन. आणि बाकी तर आतापर्यंत वेगवेगळ्या भूमिका, म्हणजे ऐतिहासिक भूमिका झाली, ही एक वेगळी भूमिका, कलाकार म्हणून वेगवेगळ्या भूमिका साकारणं हे कलाकाराचं काम असतं या मताची मी आहे. त्यामुळे या फिल्ममध्ये मी माझ्या वयापेक्षा मोठी भूमिका साकारलेली आहे. म्हणजे मी या लहान मुलीच्या आईची भूमिका साकारली. याच्या आधी आम्ही काही ठिकाणी इंटरव्ह्यू दिले तर त्यांनी मला विचारलं की इतक्या लहान वयात आईची भूमिका का स्वीकारली. तर मी जेव्हा कुठल्याही प्रोजेक्टसाठी हो म्हणते किंवा फर्स्ट डे मुहूर्त झाल्यानंतर जेव्हा मी जाते सेटवर, तर मी खूप ब्लँक पाटी घेऊन जात असते आणि डिरेक्टर त्याच्यामध्ये आपल्या माइंडमध्ये जे काही फीड करत असतात ना, त्याच्यानुसार माझं ते कॅरेक्टर डिझाईन होत असतं. त्यामुळे एका लहान मुलीच्या आईची भूमिका साकारत असताना माझे जे को आर्टिस्ट होते, म्हणजे अश्विनीताई असेल, प्रणवदादा असेल, या सगळ्यांनी मला हेल्प केली, कारण ते स्वतः एक पालक आहेत. मी जरी लहान असले तरी डिरेक्टर सर स्वतः एका लहान मुलीचे वडील आहेत. सो हे मला खूप जास्त सपोर्टिव्ह केलं ही कल्याणी नावाची भूमिका साकारत असताना, त्यामुळे खूप भारी वाटतंय. आणि तुला बोलायचं?
नाही, आत्ताचा हा जो मुद्दा होता की वेगळ्या भाषेमध्ये काम करायचा किंवा हे, तर मला असं वाटतं की जे कलाकार असतात आणि स्पेशली माझ्यासारखे की जे आम्हाला सिनेमा करायला ज्यांना जास्त आवडतं, तर आमच्यासाठी सिनेमा हाच धर्म, सिनेमा हीच जात, सिनेमा हीच भाषा.
डिरेक्टर.
त्यामुळे भाषा, धर्म, जात, बॉर्डर्स, देश कुठलंच बंधन कलाकाराला नसतं आणि ते राहूही नये यासाठीच प्रत्येक कलाकारांनी प्रयत्नशील असावं असं मला वाटतं. हाही निरोप जरा सगळ्या प्रोड्युसर डिरेक्टर्सपर्यंत पोहोचवा जे साऊथ वगैरेमध्ये काम करतायत. प्रेस कॉन्फरन्समध्ये माझा पर्सनल स्ट्रगल एक झाला तर काही हरकत नाही.
मी तेच म्हणतोय, हे प्रेस कॉन्फरन्स चाललंय का स्ट्रगल चाललंय हेच मला कळत नाही.
नाही, डिरेक्टरचं मराठी कनेक्शन कसं सुरू झालं? तुम्ही कुठल्या मराठी फिल्म बघितल्या होत्या आधी?
हा, बोला का मेरा देखा था ना.
याच्या आधी कुठल्या तुम्हाला आवडल्या फिल्म कुठल्या? मराठी कळलं ना तुम्हाला मग काय प्रश्न?
नेक्स्ट.
नहीं, ऐसे
आपने कौन सी मराठी फिल्म इससे पहले देखी थी अच्छी, जो आपको अच्छी लगी हो?
हो का?
हाँ, पहले पहले तो नाम बोले कि मेरे को
Sairat sir.
Sir Sairat okay, बाद में actually two Sairat is hit film and मैं सच बताता हूँ, 4-5 फ्लॉप मूवीज देखेंगे.
Flop movie.
Hit movies देखते क्या आता, फ्लॉप मूवीज क्यों फ्लॉप है?
Correct, correct.
Marathi में इतना बड़ा डायरेक्टर है and India wide 1983 Dada Phalke sir, वही पूरा इंडिया वाइड काम दिए, खाना दिए, ऐसे तुम जीवन करो, करेक्ट?
बरोबर, correct.
So that's why मैं क्या कहीं को इकड़े इतना awards, I think awards films first of all Marathi, Malayalam, Bengali, 3 states में अवार्ड्स वास्ते मेरे मालूम, because last 2 years में मलयालम में करेंगे, पहले करेंगे मलयालम फिल्म्स 2. सो इकड़े क्यों 5 films flop, hit films automatically आते. सो फिल्म्स देखने के बाद में मेरा स्टाइल माजा कैसे करना ऐसा मैं करेंगे सर. सो देख बाद में 26 सर बाद में मैं देखता हूँ मैं क्या करेंगे मैं
गुंतणं हे वाईट आहे असं
हे सिनेमा पाहिल्यानंतरच कळेल.
याला याला.
आणि दुसरं महत्वाची गोष्ट काय माहितीये का, बघा, एक तर सोपी गोष्ट आहे की सोशल मीडिया आपल्याला हवा सुद्धा आहे, त्याचे फायदे सुद्धा आहेत आणि त्याचे तोटे सुद्धा आहेत, आणि हे दोन्ही दाखवण्याचा ह्याच्यामध्ये प्रयत्न केलाय.
हा. हम्म. हम्म. पण ते तोटे पण. हा, हो, तेच सांग.
कुठलीही गोष्ट अशी पटकन म्हणजे असं नाही म्हणत आहे आम्ही की हे चुकीचं आहे किंवा काय, पण ह्याच्यात दोन्ही फायदे आहेत.
हं.
नाही, पण
म्हणजे लहानपणी आपण निबंध लिहिलेत की विज्ञान शाप की वरदान, आता गुगल शाप की वरदान असं आहे. तर इतकं सिम्पल आहे ते.
नाही, मगाशी सांगितलं की त्यांनी त्यातनं कसं बाहेर पडलो, आम्ही गुगलनीच पडलो.
कोथरूडलाच राहत होते ना?
कोण, मी?
हा?
हो.
हा, त्यामुळे बरोबर उत्तर दिलं.
कोथरूडला राहतेपेक्षा माझं born and brought up in Pune आहे. पुण्याच्या मराठी महाविद्यालयात, विद्यालयात, प्राथमिक आणि शिशु विहारात मी शिकले आहे. त्यामुळे ते पुणेरी पण कुठेही मी ॲक्च्युअली तिथेच आहे.
अजून तू तिथेच वाटते.
तेच माहिती आहे मला. Thank you.
नाही, पण फरक आहे ना त्याच्यामध्ये, फरक आहे. सदाशिव पेठ, नारायणपेठ, कोथरूड, खूप फरक आहे त्यात. हो.
कचरा डेपो हटवल्यामुळे म्हणाले असतील ते.
हे झालं का?
कि कितना प्रॉब्लम होता है, एवरी स्टेट में वही है. <laughs> भाषा प्रॉब्लम है కానీ प्रॉब्लम्स एक है. So first of all important sir, I am very very happy today. मेरे को उतना भाषा नहीं आता, प्लीज क्षमा करो. एंड जय महाराष्ट्र, जय छत्रपति शिवाजी राजा महाराज की जय.
एवढं म्हटलं की मराठी माणसं.
<laughs> नमस्कार सगळा आधी उपस्थित सर्व बांधवांस स्वागत करतो मी गोविंद वरहा.
अरे वा.
माझ्या मराठी पहिला चित्रपट गुगल आई आपले समोर गहून येते आपले, प्लीज आशीर्वाद.
वा वा वा.
सो इति आते एक्चुअली मैं क्या बोले समझे, फर्स्ट ऑफ ऑल मैं रेस्पेक्ट के लिए बोलना जरूरी है. ये पिक्चर के लिए फर्स्ट ऑफ ऑल मैं बोलना जरूरी है. My producer dollars media entertainment C Diwakar Reddy garu, मैं इकड़े आते आपके लिए बात की है तो इतना खर्चो करेंगे मेरे को सपोर्ट करने वालों की, और फर्स्ट ऑफ ऑल धन्यवाद. Because आज के लिए क्रोर्स अमाउंट दूसरा स्टेट में इन्वेस्टमेंट करने की किसी भी आदमी तैयार नहीं है. आपको मालूम, वंस मैं मराठी फिल्म करने की मैं जाता हूँ, प्लीज सपोर्ट करो प्रोड्यूसर, मैं बोलिए प्रोड्यूसर मेरे को मराठी मानसा वेरी गुड पर्सन गोविंद, सच बताता हूँ, very good person Govind. So definitely उधर अच्छा अच्छा फिल्म कर ला. सो आप जाओ, बजट के लिए सोच नको एंड रिलीज के लिए सोच नको. So he is very good person, so that's why उसको अभिनंदन मैं बोल, बाद में आपको मैं बात करता हूँ sir. And first of all Google Eye. Google Eye అంటే not a normal name sir. गूगल आपको मालूम वर्ल्ड वाइड जिंदगी में गूगल में जिंदगी बहुत आदमी डिफेंस है. सो वो गूगल आई नाम डालने की गूगल आई पीछे सब्जेक्ट होता है मेरे को मालूम, बट ज़्यादा बात करने की जरूरत नहीं है. एक बार अच्छा सपोर्ट करो, because मैं तुझा मानसा, मैं अपने कलाकार, मैं स्टेट अलग है बट मैं अपने कलाकार. मैं लास्ट टाइम उड़ीसा में एक फिल्म किया, मलयालम में दो फिल्म किया, तमिल में तीन फिल्म किया. This is sixth film मेरे को. या दर्शक का काम मेरे को नया काम नहीं है, बट स्टेट्स नया, स्टेट्स आदमी मेरा रिलेशंस. सो मैं very very happy because of मेरे को प्रणव रावरानी सर बात करने की जरूरत है, जस्ट सॉरी बोर लगता है ना. <laughs> प्रणव रावरा सर एंड मेरे को गुड सपोर्ट किया शूटिंग टाइम में. डायलॉग्स मेरे को हिंदी थोड़े थोड़े आते हैं, सर को क्या मराठी आते हैं थोड़ा. शूटिंग में एक दिन इतना project ma'am and Pothi and Pranav Rao sir, Ashwini ma'am and music director का सागर सर. मैं दूसरा राज्य से इकड़ी आते ऐसा कितनी मैं सोच नहीं है. मेरा राज्य में काम करने है टाइप मेरे को मिला है, सच बताता हूँ, पब्लिसिटी के लिए नहीं बताऊँ, सच बताता हूँ. सो गुड सपोर्ट किया एंड मेरे को first of all I thanks to Megharaj sir, president Megharaj Bole sir. Yes yes, good, my thanks करना important. And my EP Wadekar and Sachin Wadekar sir and choreographer film की नया थे Jadu sir and my editor Rishiraj. And ये पिक्चर के लिए स्टोरी एवरीथिंग is madam बोले वही बोले, मेरे बोलने की मेरे उतना भाषण आया था, please try to understanding, but technically अच्छा करेंगे. केरला में मोहनलाल स्टूडियो में 40 डेज कलरिस्ट तो डीआई काम करेंगे हम 40 डेज. एंड बाहुबली कीबोर्ड प्लेयर्स तो पूरा हैदराबाद में बैकग्राउंड स्कोर करेंगे. एंड तिरुपति में, तिरुपति बालाजी टेम्पल्स नीचे minimum 50,000 peoples, not a 500 peoples, 50,000 peoples. Once you picture देखने के बाद में इतना क्वालिटी के लिए डायरेक्टर क्यों करेंगे आपको समझ आता.
सो ऐसा 3 दिन उधर शूट करिए हैदराबाद में चारमीनार, वेरी एक्चुअली चारमीनार सार्क मालूम, नाइट 2 o'clock time में सिकंदराबाद रेलवे स्टेशन में उतना उतना परमिशन ले लिए, बट रियली ग्रेट इकड़े आर्टिस्ट. अरे time to time night 2, 3, 4 मैं बहुत टॉर्चर किया वो उसको, सम टाइम गुस्सा आता है उसको, को मैडम को गुस्सा आता है, बट फाइनल आउटपुट अच्छे आएंगे. And music director sir so बहुत सपोर्ट किया. फर्स्ट सॉन्ग में इतना रिस्पॉन्स आते हैं मेरे सोच नहीं है. मनरंगले song very good and teaser also. And tomorrow एक फैमिली सॉन्ग रिलीज है मीडिया पैलेस के लिए. एंड सर एक बात करने की किसी कुछ भी नहीं है. Please Ashwini ma'am police character करेंगे. एंड पुलिस कैरेक्टर అంటే नॉर्मल पुलिस नहीं, मैं डबिंग आने के बाद में देखेंगे. शूटिंग टाइम में अश्विनी मैडम करते क्या ऐसा ऐसा करते, मेरे का आइडिया में डबिंग आने के बाद में बैकग्राउंड स्कोर देखने के बाद में अरे यार इतना बड़ा बड़ा आर्टिस्ट, बहुत बहुत बड़ा आर्टिस्ट इकड़ी है. So Tamil artist and Hindi artist and Kerala आर्टिस्टలు south में आता है. ఒక సైజు शिंदे सार बा अकेला आदमी साउथ में आता है, बट बहुत बड़ा बड़ा आर्टिस्ट है sir, my allrounder director. So डेफिनेटलीగా please support करो मेरे को. I need support because Marathi industry में కూడా आप मेरे को सपोर्ट करते, मेरे को आप लाइफ दिए तो मेरे गूगल आई पिक्चर नक्की नक्की 26 बघा. थोड़ा गलत बात किए तो सॉरी सर.
काय सांगताल चित्रपटाबद्दल?
26 जुलैला संपूर्ण महाराष्ट्रात गुगल आई नावाचा आमचा चित्रपट प्रदर्शित होणार आहे. खूप छान झालेला आहे चित्रपट. आम्ही सगळ्यांनी खूप प्रामाणिक कष्ट घेतलेले आहेत. तर तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की नक्की नक्की थिएटरमध्ये जाऊन 26 जुलैला गुगल आई नावाचा आमचा चित्रपट नक्की बघा. या चित्रपटाबाबत अनोखी अशी एक गोष्ट आहे की आमच्या चित्रपटाचे जे डिरेक्टर आहेत ते साऊथ फिल्म इंडस्ट्रीमधून आहेत. त्यांची स्वतःची ही स्क्रिप्ट आहे, त्यामुळे ही साऊथ फिल्म आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि गुगल आई हे एक खूप कॅची टायटल सरांनी दिलेलं आहे. तर त्याचं एक बेसिक लॉजिक असं आहे की आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम आला, काहीही अडचण आली तर आपण लगेच गुगल सर्च करतो आणि आपल्याला सोल्युशन मिळतं. सो तेच एक लॉजिक या फिल्ममध्ये दाखवलेलं आहे आणि त्याच्यानुसार कथानक पुढे सरकतं.
प्रणव सर.
हां, गुगल आई हा अत्यंत नाव जरी हे वेगळं वाटत असेल तरी गुगल आणि आई हे दोन्ही शब्द आता सगळ्यांनाच खूप जास्त जिव्हाळ्याचे असतात. आता प्राजक्ता म्हणली तसं की कुठलीही गोष्ट आपल्याला काही शोध घ्यायचा असेल तर आपण गुगलचा वापर करतो आणि आपण काही घरात सापडत नसेल तर आपण आईला हाक मारतो <laughs> किंवा काही दुखलं खुपलं तरी पहिलं आई ग असं येतं. त्यामुळे या दोन्ही गोष्टी, एक वेदना, एक शोध, एक एखादी गोष्ट मिळाल्याचा आनंद आणि त्या त्या प्रवासातलं थ्रिल, हे सगळं सांगणारा हा गुगल आई असा चित्रपट आहे. आणि या चित्रपटाचं सगळ्यात चांगलं वैशिष्ट्य असं आहे की ह्यातला कंटेंट, ह्याची भाषा, ह्यातला परिवार, ह्यातली कॅरेक्टर्स मराठी असली तरी या चित्रपटाची ट्रीटमेंट ही साऊथ इंडियन फिल्म इंडस्ट्रीमधली आहे. त्यामुळे ह्याची निर्मिती मूल्य ही खूप वरच्या दर्जाची आहेत. ह्याचं टेक्निक, ह्याचं टेकिंग हे सगळंच उच्च दर्जाचं तर आहेच, पण मराठीसाठी अत्यंत नवीन आहे. त्यामुळे मला असं वाटतं मराठी चित्रपटसृष्टीला एक वेगळं वळण या चित्रपटामुळे मिळू शकतं.
वा.
काय सांगशील आम्हाला? फायटिंग पण बरंचसं बघायला मिळणार आहे.
हो हो, खूप छान. मी तुम्हाला सांगतो, याच्यात ना वरनं पाऊस आहे आणि फायटिंग चालली आहे आणि त्याच्यात त्यांनी ना एक खूप महत्वाची गोष्ट आम्ही सांगितली नाही तुम्हाला, ती म्हणजे ना त्यांनी ना एक ती एअर मशीन आणली होती आणि त्या मशीनने ते पाला पाचोळा वगैरे उडवायचे, पण ते ना सतत भिजून भिजून नंतर नंतर इतकी थंडी वाजायला लागली. ही तर बिचारी आमची इतकी हे झाली होती, कुडकुड कुडकुड, तिला शेवटी जनरेटरच्या मागे नेऊन मी उभं केलं होतं, कारण ती सुकतच नव्हती आणि तिला खूप थंडी वाजत होती. सो ह्याच्यात ना ती जी साऊथ मध्ये म्हणतो ना आपण की पाय ठेवला, पाला पाचोळा उडला वगैरे वगैरे, हे ते सगळं, हे ज्या सगळ्या गोष्टी असतात ना त्या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या होत्या.
Royal entry.
आणि जनरली काय होतं, आपल्याकडे पावसात फायटिंग करतो आपण, साऊथवाल्या लोकांना बोलवतो, पण या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, या फक्त यांनाच माहिती असतात. आणि ते खूप म्हणजे पाऊस थोडंसं हे करण्याचा प्रयत्न करणं वगैरे असं अनेक. सो ना ही मला तर ह्या गोष्टीचा सुद्धा आनंद झाला की फायटिंग करत असताना आपण जनरली त्या लोकांना बोलवतो आणि इथे फाईट करतो, पण शेवटी दिग्दर्शक मराठी असतात किंवा आपल्याकडचे असतात. सो आपण आपल्याला जेवढं माहीत असतं तेवढंच आपण त्याच्यामध्ये करतो. पण यांचं कसं झालंय ना, मसालेच यांचे असल्यामुळे यांना बरोबर माहिती आहे की कुठे किती टाकायचा असतो ते, म्हणून त्यांनी ना ती बरोबर ती फायटिंग जुळवून आणलेली आहे. सो मला ही फाईट करताना आणखीन जास्त मजा आली. त्यात आमच्या सईने खूप मेहनत घेतली या फाईटमध्ये, ती बिचारी खूप कुडकुडत होते. आम्ही खूप बघा दिवसाचे किमान ते काहीतरी 40, 50, 60 टँकर यायचे, ते आपले ओततायत आमच्या अंगावरती आणि आम्ही आपले भिजतोय त्याच्यामध्ये.
सो ही पण बिचारी आणि आमच्याबरोबर ते सगळ्या प्रोसेसमध्ये होती. सो मला विशेष कौतुक हिचं आहे की आपण चला आपण काहीतरी करून सर्व्हाइव्ह होतो, पण ह्या वयात तिने ज्या डेडिकेशनने काम केलं त्या फाईटमध्ये, तर ते खूप कमाल होतं आणि त्या सगळ्यांनीच उत्तम फाईट केली आहे याच्यामध्ये. खूप उत्तम फायटिंग आहे, जी साऊथच्या सेम फाईट तुम्हाला बघायला मिळेल.
सर, आप क्या बताएंगे? डब फिल्में हम बहुत देखते हैं यहाँ पे, लेकिन आप फिल्म ही मराठी में बना रहे हो, क्या कहेंगे आप इसके बारे में?
मेरे को छोड़ दो मैडम.
जो कहना है वो आप प्लीज 26 जुलाई के बाद थिएटर में जाके देखिए.
Because आप पिक्चर में because मैं मतलब बात करने की जरूरत नहीं है, मेरा काम क्या करेंगे, नहीं तो पिक्चर बोल रहे हैं.
सई, काय सांगशील?
मला सगळ्या लोकांनी खूप सपोर्ट केला. मला हे चित्रपट खूप आवडलं, मराठी चित्रपट. हे माझं पहिलं चित्रपट आहे. जेव्हा जे रायटर आहे ना, त्यांनी मला एकदा फोन करून सांगितलं, तर मी माझ्या आईला सांगितलं, ही स्टोरी खूप आवडली मला, या मूवीला तू अप्रूव्ह कर.
तुला मजा वाटली का काम करताना?
मला सगळ्यांसोबत खूप मजा आली. मला सगळ्यांनी खूप सपोर्ट केलं आणि डायरेक्टर सर खूप छान आहे. ते साऊथ इंडियन असून ते मराठी फिल्म करतात ते. मला म्हणजे ही टॉपिकच खूप छान आहे.
तू एक छोटासा डायलॉग म्हणशील आमच्यासाठी?
गुगल आई माझी फ्रेंड आहे.
वाव. तू.